प्रकाशाचा गोल किंवा अंडकोश आकार. तुम्हाला जास्त प्रकाश हवा आहे का ठरवायचं आहे. Imagine this light as a sphere or cocoon all around you.
आपण लाईटला बोलवलं, प्रकाशाला बोलवलं, आपल्याला प्रकाशाने चार्ज केलेला आहे. आता आपल्याला हा प्रकाश सर्व ठिकाणी पाठवायचा आहे. हा प्रकाश आपल्या ज्या कल्पना आहेत, आयडियाज आहेत, त्यांना पाठवायचा आहे. त्या अवेअरनेस मध्ये या. हा दुसरा भाग आहे meditation चा. रॅडिएट कसा करायचा आपल्या व्यक्तींना, आपल्याला हव्या त्या व्यक्तींना, आपल्या अडचणींना, आपल्या फ्युचर सेल्फला, आपल्या कुठल्याही गोष्टीला प्रकाश द्यायचा. रोग आहे, शारीरिक अवयवामध्ये पीडा आहे किंवा भविष्यातील आपण आहोत, आपल्या अडचणी आहेत, आपले आयडियाज आहेत, आपले विचार आहेत, आपले इमोशन्स आहेत, सगळ्याला प्रकाश पाठवायचा. हे आपण करतच आहोत, लव लाईट पसरवतच होतो. तर हा दुसरा भाग आहे, उद्या करूयात. हा पन्नास मिनिटाचा meditation आहे, आज आपण वीस मिनिटाचाच केलेला आहे. तर सगळ्यांनी अवेअरनेस मध्ये या, थोडं महत्वाचं सांगायचं आहे मला. आणि उद्या आपलं पहिलं ध्यान होईल की गोईंग इन टू हायर सेट. मला परत रेकॉर्डिंग करावं लागणार आहे. काल या रेकॉर्डिंगला सुद्धा तसंच झालं, बरेच पॉज मला घ्यावे लागले, त्याला करून देणं, खाणं वगैरे सगळं झालं, मग पॉज घेत घेत, त्यामुळे काही वेळेला रिपीटही झालं असेल, पण ठीक आहे, आवाज तरी आहे. पहिला व्हिडिओ मी आज करते परत पहिलं ध्यान, आणि उद्या आपण पहिलं हे करू आणि आजचं परत मग परवा करू. तर अवेअरनेस मध्ये यायचंय सगळ्यांनी. मी खूप प्रयत्न केला की वेळेत संपव, पण थोडंसं उशीर झाला, तर ठीक आहे. महत्वाच्या गोष्टी मला ज्या सांगायच्या की आता एक चार पाच दिवसानंतर आज आपण कार्यक्रम घेतोय, सुट्टी होती आपल्या कार्यक्रमांना. मी ह्याच्यातनं मेसेज पाठवतच आहे, व्हॉइस क्लिप वगैरे, पण तरी सुद्धा तुम्ही सगळे बिझी होतात दिवाळीच्या ह्याच्यात, त्यामुळं कोणी ऐकले नसतील आणि काही वेळेला ऐकूनही समजत नाहीये, तर मला तिथे थोडंसं बदल हवाय, अशा गोष्टी मी आज सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं, आज जे अबसेंट होते मी त्यांना काढून टाकलेलं आहे. दोनच दोन तीन व्यक्तींना मी ठेवलेलं आहे. काढून टाकलेल्या व्यक्तींना आधीपासूनच घ्यायला नको होतं, बघितलं तर कुठंतरी शंका होतीच, करतील नाही करतील, आणि बरोबर त्याच व्यक्ती अबसेंट राहिलेल्या आहेत. कोणाचं नाव ओप्पो आहे ते मी आता तुमची आज अबसेंटी लागली, कोण ओप्पो आहे बघून घ्या आणि सांगा मला.
तर स- स्नेहा सावंत मॅडमनी नंबर घातलेला नाही, उद्या मी काढून टाकणार आहे उद्यापासून. स्नेहा मॅडम, तुम्ही दरवेळेला असं करता, आज पहिलं नाहीये तुमचा हा कोर्स. बऱ्याचदा नंबर घालायचा विसरता, तर तो नंबर घालत चला. उद्या ज्यांचा नंबर नाही त्यांना मी काढून टाकणार आहे.
हो.
आणि ओप्पो कोण आहे ते सांगा, चॅटबॉक्समध्ये टाका. तर हे एक महत्वाचं नाव नंबर घालायचं आहे. ओंकार ध्यान काल सुरू झालंय, नवीन साधकांनी घातलेला नाहीये नंबर आणि नुसतं फर्स्ट नाव ठेवलंय, तर आडनाव टाकायचं आहे, नंबर घालायचा आहे. नंबर नसेल तर भरून घ्या फॉर्म. तर ही आपली प्रथा आहे. महत्वाचं जो सांगायचंय, सध्या जे आपले कोर्स सुरू आहेत, तर आता आज हा नोव्हेंबरपासून सुरू झाला, उद्यापासून डॉक्टर अमृता मॅडमचा सुरू होतोय संध्याकाळी चार ते पाच साडेपाच. त्यांनाही ध्यान घ्यायला सांगितलंय, त्यांचंही ध्यान खूप छान असणार आहे. तर सगळ्यांनी करण्यासारखा कोर्स आहे अमृता मॅडमचा. आणि मी काही सांगितलंय त्यांना ते घेणार आहेत आणि त्यांना काय वाटते ते थोडं घेणार आहेत, कारण या कोर्सच्या दृष्टिकोनातून काही कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे, ते त्या घेणार आहेत. तर आम्ही सिन्क्रोनाइज ठेवणार आहे, ते जे सांगणार त्याच्या डेप्थमध्ये आपण इकडं या, कारण ही पुस्तकं फॉरेन ऑथरची आहेत, त्यामुळं मुद्दाम इंग्लिश वाक्य घातलेत. तर आजचं जे काही ध्यान केलंय पंधरा वीस मिनिटाचं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या रंगाचा प्रकाश अनुभव लिहिताना आता नेमकेपणा लिहा. प्रश्नाचं उत्तर लिहावं असं वाटलं तर लिहा, प्रश्न विचारलाय जमलं नाही कळलं नाही ते लिहा, पण दुसरं नंतर लिहा, आधी काय विचारले ते लिहा आणि मग दुसरं काय वाटलं ते लिहा. तर पहिला प्रश्न आजच्या ध्यानावरचा लिहायचा आहे तो. आणि नेमकेपणा ठेवा आता प्रत्येक कार्यक्रमाला. मी अमृता मॅडमना सुद्धा प्रश्न विचारायला सांगितलेत की जसं त्या उद्या टाइप्स ऑफ soul घेणार आहेत की बेबी soul आहे की इन्फंट्स म्हणजे infant soul, young soul, young soul असे काही प्रकार आहेत, ओल्ड soul. तर तुमचा soul कुठला आहे? त्यांना म्हटलं विचारा प्रश्न आणि ग्रुपवर उत्तरं द्यायची, म्हणजे आम्हालाही कळेल तुमचा soul कुठला आहे, तुम्हालाही कळेल. हे कळणं गरजेचं आहे. मग आपल्याला पुढच्या स्टेप बघायच्यात ना. आपल्याला ascension म्हणजे आत्ता जर समजा माझा बेबी soul आहे तर मला पुढच्या soul ला जायचंय ना, मी समजून तर घेतलं पाहिजे माझा बेबी soul आहे, माझा ओल्ड soul आहे का यंग soul आहे का अडल्ट soul आहे, हे बघितलं पाहिजे. soul चं प्रवास म्हणजे आत्मिक उन्नती, evolution ची स्टेप कुठल्या ह्याच्यावर आहे. आणि त्यात काही वाईट वाटण्यासारखं नाहीये, कारण आपण पूर्ण करूनही परत आलेलो असो. समजा एक बेबी soul आहे, याचा अर्थ नाही आहे की तो मागं आहे, आत्ताच्या लाईफमध्ये मागं आहे. कदाचित तो पूर्णत्वाला जाऊन काही सातव्या डायमेन्शन पर्यंत मनुष्य देहात परत येतो ना, आपण सहाव्या डायमेन्शन मधनं आला असेल आणि आपण आहोतच आहोत. आपण कुठल्या स्टारवरनं आलोय, डायमेन्शन मधनं आलोय हे आपल्या पत्रिकेतनं कळतं, तेही सांगणार आहे तुम्हाला. आणि आपण कुठल्या ह्याच्यावर जाणार आहे तेही सांगणार आहे मी तुम्हाला. तर याच्यामध्ये ते सगळं आहे. असेंडंट मी म्हटलं होतं, असेंडंट वरनं कळतं ते.
असेंडंटचा अर्थच बघा, असेंडंट म्हणजे पण चढणार आणि कुठं जाणार आहे ते आहे. तर बेबी soul ला काही वाईट वाटून घ्यायची गरज नाहीये. कदाचित तो पूर्ण सहाव्या डायमेन्शन वरून पर काय असा प्रवास असेलच ना, तो वर्तुळ आहे ना, युगानुयुग हेच चाललंय सारखं चेंजेस तिथंतर. तर आजचा प्रश्न ध्यानात लागायचा, कुठला कलर तुम्हाला दिसला साधारण, आणि हे काही इंग्लिशमध्ये सांगितलंय त्याचा काही उपयोग होतोय का नाही? ज्यांना इंग्लिश कळतंय त्यांनी सांगावं, त्याचा काही उपयोग होतोय की नाही. दुसरं, ज्यांना इंग्लिश कळत नाही त्यांना तो डिस्टर्बन्स होतोय का, हे टाका जरा ग्रुपवर, काही हरकत नाहीये टाकायला. माझा एक उद्देश होता की जसंच्या तसं पुस्तकातलं घ्यावं, कारण मला मी जर घ्यायला गेले असते तर मी लगेच ऍडिशन केले असते. जसं प्रकाश मी लगेच लव पण म्हणून गेले असते, कारण माझ्या डोक्यात फिट बसलेलं असतं की काय काय करणं गरजेचं आहे. मग कालच्या म्हणजे पहिल्या ह्याच्यात लव आहे तर मी लगेच करुणा म्हटलं असतं, मी लगेच अश्रू म्हटले असते, भावना क्रिएट झाल्या म्हटले असते. कारण माझं कसं आहे की कॉम्बिनेशन आहे डोक्यात बसलेलं आहे, मग ऍट अ टाइम सगळं आपण ते केलं की जास्त इफेक्टिव्ह होणार. पण म्हटलं नको, ओरिजिनल काय ते पण तुम्हाला कळू देत, म्हणजे आपण काय केलंय आणि आपण किती पुढचं केलंय याला धरूनच हे आपल्याला कळेल. आता ह्याच्यात जो लाईट प्रकाश पसरवण्याचा जो आहे ना, तो माझ्या ओरिजिनली मनात आलेला आहे. मी ते कुठंतरी व्हिडिओमध्ये ऐकलं होतं, हायर सेल्फ सेंट्रल सेलला कनेक्ट करणं आणि पूर्ण उभा प्रकाश घेणं, एवढं मी व्हिडिओत ऐकलेलं होतं. पण ज्या वेळेला मी विचार केला त्यावेळेला आपण स्प्रेड केला पाहिजे, आपण दुसऱ्यांना दिलं पाहिजे, कारण मला एक कळलं दुसऱ्यांना दिलं तर आपल्याला मिळतं. ते माझ्या ओरिजिनमधनं किंवा गायडन्सनी दिलं होतं ओरिजिनने. आणि हे मग वाचल्यावर खूप छान वाटलं, अरे कसं आपण करतोय, व्यवस्थित चाललंय असं. ऊर्जा छान गाईड करते, धन्यवाद. ग्रॅटिट्यूड खूप वेळा दिले त्या ऊर्जेचे आणि अजून कनेक्ट झाले मग मी त्या ऊर्जेला, की तू एवढं सुंदर गाईड करतीये आमच्या ग्रुपला आम्हाला. तर अजून जास्त आता वेळ न घालवता आणि हे पुढं असं मी केलं हे सगळं छान छान वाटल्यावर कळलं, ग्रॅटिट्यूड देऊन परत ध्यानात सुद्धा जास्त मला काही घालायचं नव्हतं म्हणून मग ते मी इंग्लिश घातलं, कारण पहिल्या ह्याच्यात झालं एक दोन वाक्य, नंतर म्हटलं नको जसंच्या तसं आपण देऊ. तर हे महत्वाचं. तर त्याच्यामध्ये ते इंग्लिश वाक्यांचं एक सांगा, म्हणजे आज मला तो व्हिडिओ करायचा आहे, तो मी करेल तसं. तर हे एक महत्वाचं. दुसरं म्हणजे तुम्हाला आता मी हे दोन कोर्स सांगितले आपले नोव्हेंबरचे. ओंकार ध्यान तर काल सुरू झालेलं आहे, योगा पण सुरू झालेला आहे सकाळी, देवी ध्यान करायला सांगितलंय. आता प्रश्न पडतो करायचं काय काय, तर तेही सगळी व्हॉइस क्लिप दिलेली. करायचं काय काय, जी स्टेट आहे त्या स्टेटला आता बघा काही लोकांना मी घेतलं होतं नवीन असून सुद्धा बरोबर वगळले.
देणगी न दिलेले. मी काय म्हटलं काल काढणार होते, मग मी काल सांगणार होते माझ्या मिस्टरांना, बघा हे काढून टाका, पण म्हटलं जाऊ दे, उद्या वगळणारच आहेत ही लोक, मला गॅरंटी होती. कारण कसं आहे की आता ऊर्जेला मी ते पण आव्हान केलंय की योग्य तेच व्यक्ती ठेव, म्हणून अजून दोन व्यक्ती आहेत त्यांना काढणार नाही मी, बघते काय झालंय त्यांचं. त्यांना तेवढं मला पण कळतं ना सगळ्यांना हे त्यांना नकोच होतं ग्रुपला, करतील का नाही शंकाच होती, उठतील का नाही शंकाच होती, ह्याच्यात सुद्धा बसत नव्हते आपले जे काही, पण ठेवलं होतं की चला नवीन आहेत पण सिन्सिअर आहे. वगळले ते, बरोबर वगळले. हे मला सांगायचं, कारण मी तर आता हाच प्रोग्राम करते, योग्यच लोक जोडून. तुम्ही महत्वाचं लक्षात घ्या. आता जे डिसेंबरचा ध्यानाचा ध्यान रंगमंच फोर आहे कार्यक्रम, त्याला बऱ्याच रिक्वेस्ट आल्यात अननोन, तुम्ही स्टेटसला ठेवता, पण स्टेटसला मग हे पण ठेवा ना, माझा नंबर ठेवा, माझा नंबर आणि यांना तुमचं नाव आणि जिल्हा कळवावा आणि मग जॉईनिंग रिक्वेस्ट द्यावा. जॉईनिंग लिंक असते, तुम्ही स्टेटसला टाकून देता आणि मग ते करतात क्लिक, पण मी जॉईन करून घेत नाही. आणि अशा लोकांना मी पाठवतीये मेसेज, म्हणजे रंगोलीपासून सांगते, रंगोलीला तर आपण ठेवलंच नव्हतं नावं द्या, पण ते पासून नवीन त्या लोकांना सांगतेय. आणि बऱ्याच लोकांना प्रत्येकाला जॉईनिंग रिक्वेस्ट आली की मी मेसेज पाठवत असते, आता नाही पाठवले कारण याला दहा बारा येते ना. अंजली मॅडम तुमच्याच घरातलं कोणतरी आहे. नावं बघा, नावं दिसतात त्याच्यावर. तर कृपया असं करू नका, हे मला तुम्हाला हात जोडून सांगायचंय. तुम्ही ज्यांना जोडता त्यांना सगळी माहिती द्या, मला नाव जिल्हा सांगा, माझ्याकडे सेव्ह असल्याशिवाय मी कुठल्याही ग्रुपला जॉईन करून घेत नसते. रंगोलीला एक जर आपण दिलं एक्सेप्शन, तीन दिवसाचा कोर्स होता. आता तो आता अमृता मॅडमच्या ह्याला नाही आलेल्या अननोन, पण अमृता मॅडमने मी सांगते, तुम्ही जर कोणाला पाठवणार असाल तर त्यांना जरूर माझा नंबर देऊन नाव जिल्हा लिहायला सांगा, तर ते ऍड होते, नाही तर काय ऍड होणार. कारण काल मी एका ग्रुपवर पोस्ट करणार होते अजून बाहेरच्या मॅडमचं, पण परत म्हटलं नको, हे नको, नावं कळत नाही, तर मी इंडिव्हिज्युअली त्यांना टाकत असते की तुम्ही जॉईनिंग रिक्वेस्ट दिली आहे, पण तुम्ही आधी मला नाव जिल्हा सांगा आणि मग विहंगम कम्युनिटीची मी लिंक देते. पण ही लोक ढुंकून बघत नाही. एका बाईला तर मी चार वेळा क्वेश्चन मार्क केलाय, चार वेळेला तिची ग्रुपला जॉईनिंग रिक्वेस्ट आहे, रंगोलीमधलीच आहे ती. मग नाही मी जॉईन करू शकत. म्हणजे ही लोक तळमळ नाही आहे त्यांना. काही लोक फोन करतात, काही लोक लगेच, अहो मला ते तुमचं कळलं होतं, हे झालं होतं, तुम्ही मला जॉईन करून घ्या. ही लोक फक्त जॉईनिंग रिक्वेस्ट देऊन विसरून जातात आणि परत मग मला म्हणतात नंतर, म्हणजे मी ज्या वेळेला काही वेळेला असं दिलेलं असतं किंवा काय कुठून कुठून ते गेलेलं असतं, मग मला ते लोक म्हणतात अहो तुमच्या ग्रुपला कनेक्टच नाही होत, ते ग्रुपच ओपन होत नाही, ग्रुपला जॉईन केलं नाही जात, जॉईन नाही होते, जॉईन नाही होते. आणि मग मला कळतं अरे नाव आणि जिल्हा दिलाच नाही, मग सांगूनही तुम्ही देत नाही. आणि विहंगम कम्युनिटीवर किती वेळा आपण टाकतोय नाव जिल्हा द्या, नाव जिल्हा द्या, तरी नाही टाकत ते ती नवीन लवकर. वाचायचं कोण? आणि कित्येक लोकांनी त्या विहंगम ध्यानाला जॉईनिंग रिक्वेस्ट दिलेली आहे.
जुन्या लोकांनी सुद्धा विहंगम ध्यान आपण अशासाठी केलंय की त्याला आता युट्यूबवरील आणि वेबसाईटवरील ध्यान करायचे आहेत. त्यामुळे तुम्ही नका रिक्वेस्ट देऊ, तुम्हाला जर ते करायचे आनापानसती म्हणा, ओंकार ध्यान म्हणा, काही दिवस हे कोर्स तर होऊ द्यात. पंधरा नोव्हेंबर पर्यंत आपले हे कोर्स आहेत, पंधरा सोळाला पिरामिडला आहे, मग सोळा पासून तुम्ही द्या त्या ग्रुपला. आता कशाला जॉईन होता? आनापानसतीच ध्यान बेचाळीस दिवस करायला सांगितलंय आणि त्याच्यावरच फोकस हवे. काहींनी मग हा माझ्यासारखा कोर्स, अमृता मॅडम सारखा कोर्स, मला असं वाटतं ते न करता आधी आनापानसती ध्यान करावं. ध्यानच नाही केलं तर ध्यानातलं जाणून काय उपयोग आहे? नुसतं नॉलेज घेऊन, नुसतं नॉलेज घेऊन उपयोग नाही, ज्ञान झालं पाहिजे, ते इम्प्लिमेंट झालं पाहिजे. त्यामुळे तो फोकस ठेवा. तो जर वेळ मिळत नसेल तर तो पाऊण तास इकडं कार्यक्रम अटेंड करण्यापेक्षा ध्यान करा आनापानसती, हे पहिली प्रायोरिटी आहे. आता पंधरा हेच नोव्हेंबरचं आता आपल्याकडं ग्रुपमधनं तर काही जागा भरल्या नाही, तर आठच झालेले आहेत पंधरा नोव्हेंबरचे शिवसर्वोदय शास्त्राचे. आता मी आज विहंगम कम्युनिटी ग्रुपवर टाकून देईल फ्लायर, सोळाची तारीख काढून टाकेल, कारण मग राहायचं कोणाचं आलेलं नाही, पंधराचीच आलेली आहे. सोळाचं काही फक्त अमृता मॅडमनी आणि सुनेत्रा मॅडमनी दिलेलं आहे, तर ते मी पंधराच फ्लायर करते आणि विहंगम कम्युनिटीवर ओपन करते, कारण पहिले ध्यानाच्याच ग्रुपवर मी काही गोष्टी करत असते. आपलं पंचतत्व चिकित्सा, मोफत चिकित्सा पण आपण ध्यान ध्यानातल्या ग्रुपवरच्याच लोकांना देतो. त्यामुळे सगळ्या नवीन लोकांनी ध्यानाला जोडा आणि ही माहिती तुम्ही जरूर दिली पाहिजे लोकांना जे अडीअडचणीत सापडलेत. नाही तर मग म्हणतात द्या पंचतत्व द्या, ही लोक करणार नाहीयेत पंचतत्व. चंचलता असते, अस्थिरता असते लाईफमध्ये. पंचतत्व दिलं तरी ते लावणार नाही, कारण सांगतील मला वेळ नाही झाला, मी कामं करते, मी गावाला गेली. अरे तुम्ही औषधं पैसे देऊन घेता, पैसे दिले की कोर्स व्यवस्थित होतात. म्हणून हा कोर्सला सुद्धा फुकट आहे ना हा कोर्स, तो जेन्युइन लोकांनाच फुकट मिळाला, बाकीच्या लोकांना वेबसाईटवर आता आहे ती तीनशे का होईना प्राइस भरून करा, करा काहीतरी द्या म्हणजे तुम्हाला काहीतरी मिळेल. आणि मग काही दिलं तर होतो सुद्धा तो व्यवस्थित. आणि तो फक्त तीन महिने ठेवलेला आहे आणि नव्वद तास ठेवलेला आहे. दहा तासाचं नव्वद, नव्वद चाळीस तास ठेवलाय आणि नव्वद दिवस ठेवलाय. कारण मग आवाजच्या सवय इकडं इकडं द्या लॉग इन, तिकडं द्या लॉग इन, एक दोनच लोकांनी केले, बाकीचे लोक सगळे लॉयल होते. एक दोनच विशिष्ट लोकांनी, आणि ते जाणार आहेत आता, कारण माझा प्रोग्रामच असा आहे, जेन्युइनच लोक माझ्याबरोबर थांबले पाहिजेत, मला energy वेस्ट नाही करायची. आपल्याला क्वांटिटी नको, क्वालिटी हवी. तर अशीच लोक जोडा की ज्यांना व्हॉट्सअप येते. कारण साधं ध्यानाचं सुद्धा बघा मला मेसेज येतात, तुम्ही मला लिंक द्या, मला तुम्ही खात्याचा नंबर द्या, सारखं चालू आहे की विहंगम कमिटीवर, पण मेसेजही खालीवर करायचे नसतात, शाही ट्रीटमेंट हवी असते. मॅडम पैसे कुठल्या ह्याच्यावर भरायचे ते द्या, मॅडम ते तुमच्या युट्यूबच्या लिंक द्या की, टाकलेत ना ग्रुपवर.
पण असं असतं, तर ते मला शिकवायचं आहे. तर मी घेईन बहुतेक आज दुपारी घेतलं तर लगेच कोणी ऐकत नाही. बहुतेक अमृता मॅडमचं झालं की मी ते शिकवेल तुम्हाला. एकदा युट्यूबवर जाऊन कसे व्हिडिओ आपण काढू शकतो ते सगळं बघून घ्या, सोपं असतं. त्याला काही लिंकच लाग लागायला पाहिजे तसं काही नाहीये. तर या सगळ्या महत्त्वाच्या काही काही गोष्टी आहेत आणि ग्रुपचं मी सांगितलेलं आहे तुम्हाला, कन्फ्यूज होऊ नका. पहिल्यांदा आनापानसती ध्यानाला फोकस करा, ते झालं नसेल तर दुसरे ध्यान करण्यात काहीच अर्थ नाही. आणि हे जे काही आहे हे manifestation चे ध्यान आहेत. लाईट दुसऱ्यांना कोण पाठवणार आहे? स्वतः त्या हायर ऊर्जेत असलं तरच दुसऱ्यांना लाईट पाठवलेली उपयोग होणार आहे. स्वतःच कमी लेवलवर आहे तर दुसऱ्यांना लाईट पाठवता येणार आहे का? ते जाणारही नाही, इफेक्टिव्ह होणार नाही. मग अशा ध्यान करण्यात वेळ का घालवायचा? कनेक्टिंग टू हायर सेल्फ व्हिज्युअलायझेशनच येत नाही तर होणार काय? हृदयात फोकसच करता येत नाही तर आता हृदय कसं ओपन होणार? या गोष्टी लक्षात घ्या, त्यामुळे त्या त्या करायच्यात. तर देवी ध्यान सांगितलंय पण के कराच असं नाही माझं म्हणणं. पहिलं ध्यान आपलं स्वतःच होऊ देत एकतरी. देवी ध्यानाला काय तुम्ही खूप छान वाटणार, पण देवी ध्यानाचे इफेक्ट्स वेगळे आहेत, आनापानसती ध्यानाचे इफेक्ट आहे. पहिले आनापानसती ध्यानाने शुद्धीकरण करून घ्या, नाही तर देवी ध्यान खूप छान वाटतं आनापानसतीपेक्षा, पण ऍक्च्युअली स्टेज पहिलीच आनापानसतीचीच आहे. तर हे नवीन लोकांनी लक्षात घ्या. विहंगम ध्यान रंगमंच हा आता सगळ्यांसाठी खुला आहे. तुमचे तुम्ही ध्यान करण्यासाठी युट्यूबवरून आणि पिरॅमिडच्या मोफत कोर्समधून. तर ते जुन्या लोकांनी देऊ नये, द्यायचं झालं तर पंधरा पंधरा नोव्हेंबरपासून द्या. आता फोकस तरी या दोन कोर्सला करा, देवी ध्यानाला करा आणि मग जुन्या लोकांनी, कारण त्यांनी आनापानसती ध्यान खूप वेळा केलेलं आहे. हे सांगायचंय मला. आणि आता जो डिसेंबरचा जो कोर्स आहे ध्यान रंगमंच फोर, तिथे आज तिघी जणी घेणार आहेत. <clears throat> तर त्याच्यामध्ये दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी एखादं वाक्य बोलणार आहे. म्युझिक लावलं तर लावणार आहे, लावलं तर सायलेंट. मग त्यावेळेला नुसतं डोळे मिटून बसायचं, काय होतंय का बघायचं, काय नाही झालं तर मग श्वासावर लक्ष द्यायचं. म्हणजे ते श्वासावरच्या ध्यानाची जी बेसिक स्टेप आहे ती तरी होईल. तर हे करायचं आहे. तर त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता, कारण ग्रुप जॉईनिंगला तुम्ही खूप वेळ लावता. पुराण वाचन कदाचित सोळा सत्त एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होईल, मी सांगितलंय त्यांना. एकवीस नोव्हेंबर पुराण वाचन नवीन लोक करणार आहेत आणि जयश्री मॅडम पण घेणार आहेत सनातनचं. आणि जयश्री मॅडम जे घेणार आहेत सनातनचं जे काही गुणदोष आहेत ते सगळं हार्ट ओपनिंगसाठी उपयोगीच आहे. म्हणजे सिंक्रोनायझेशन खूप छान होत आहे. आणि काल ते हार्ट ओपनिंगचं बघताना देवी ध्यानात मी जे तुम्हाला सांगितलं ऍक्च्युली ते पण वाच वाचलं होतं आणि ध्यानातूनही ते आलं की फोकस काय देवी ध्यानाचा, तर तो सिंक्रोनाइजच झालेला आहे की हृदयात देवीला बघा, हृदयात देवीची पूजा करा, हे जमलं पाहिजे, बघता आलं पाहिजे देवीला, पूजा तिथे करता आली पाहिजे, मानस पूजा आहे, हे करायचं. हृदयावर म्हणजे लक्ष हृदयावर राहतं, ही महत्वाची क्रिया आहे त्यात. आणि मग जयश्री मॅडमचा स्वभाव गुणदोष आणि मग ते हार्ट ओपनिंग बघितलं का तुम्ही, एक संपूर्ण पुस्तक आहे हार्ट ओपनिंगवर. तर मग पुढं आपल्याला तिकडं जाता येणार. त्यामुळं हे सगळं करायचंच आहे. त्यामुळे या ज्या स्टेप्स आहेत त्या डायरीत लिहून ठेवा. किती वेळ लागू देत त्याला, एक महिन्यात काही होत असं नाहीये, पण लक्षात पाहिजे नाही. मग देवी ध्यानातनं सुद्धा एक क्वालिटी घ्या प्रायोरिटी वाईज आणि तीच दिवसभर मनात आणा. देवीची ती क्वालिटी माझ्यात आलेली आहे, दिवसभर मी तशी वागते आहे. आता आपण हे जे प्रकाश देणार आहोत सगळ्यांना ते तर आपण करतच आहोत. पण अमेझिंग इफेक्ट मी तुम्हाला सांगते. मी हे ध्यान करता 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 सगळ्यांना काही तुमच्या ह्याला नावं घेऊन प्रकाश, तुमचे इमेज घेऊन प्रकाश पाठवलेले आहेत. कारण काही लोक जी काम करतायत, जी काही व्यवस्थित सिन्सिअरिटी, त्यांना मी सारखी देतच असते, लक्षात घ्या, देतच असते. सहा लोकांना काल मी प्रकाश आणि प्रेम हे हे जे ध्यान आहे ते पाठवले बसून करून. ते कोणाला जाणवलं असेल तर मला टाका पर्सनल मेसेज. तर हे आहे. तर तसं तुम्ही लिहून ठेवा, तुम्हाला कोणाला प्रकाश या ध्यानातून पाठवायचे पर्टिक्युलरली. सगळ्यांना तर नंतर आहेच आहे, पण आधी जेन्युइन काही लोकांना ज्यांना गरज आहे, असिस्टन्स हवा आहे अशांना, किंवा जे चांगलं करतायत त्यांचं एक कौतुक म्हणून. तर चला, कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. विचारायचं आहे का काही कोणाला, काही शंका आहे, काही सांगायचं आहे? आणि संकल्प ग्रुप आपला चालू आहे, प्रतिपदा संकल्प, तर ते व्हिडिओ करायचे तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी. तिथे डिटेल डिस्कशन चालू आहे, तर तेही करा. अमृता मॅडमचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होतोय. अमृता मॅडमचं झालं जसं पुराणाला केलं तसं बोला, उद्या बोला, परवा बोला आणि पटकन प्रतिपदा संकल्प ग्रुपला जॉईन होऊन जा. तुमचे कुठल्याही संकल्पाचे अनुभव सांगायचे आहेत. अजून एक ग्रुप केलाय, काउन्सिलिंगचा ग्रुप केलाय, तो सगळ्यांना ओपनच करते मी आता, कारण टाकला होता मेसेज की काउन्सिलिंग कोणाकोणाला हवंय तो ग्रुप जॉईन करा, म्हणजे माझ्या सोडीने मी फोन करेल किंवा अजून त्याच्यामध्ये मार्गदर्शन सुरू करेल. जसं आपण श्रावण भाद्रपद त्या टाईप नाही होणार, पण एक काउन्सिलिंग, तर ते फक्त तिघीच जॉईन झालेले आहेत. म्हणजे इतकं तर आपण अवेअरनेसमध्ये असतो. तर आता त्याची लिंक कम्युनिटी ग्रुपवर टाकते, ज्यांना ज्यांना काउन्सिलिंग करायचे, जुने नवीन कोणालाही हवे, त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन जा. म्हणजे मग काउन्सिलिंगमधनं मी तुम्हाला वेळ देईल, किंवा तुम्ही तुम्हाला आत्ता जर डिस्कशन करायचं असेल डिसेंबरपर्यंत, तर डिसेंबरपर्यंतचा स्पॅन ठेवू आपण. आणि ते ग्रुप काउन्सिलिंग केलाय, कारण सारखं सारखं विचारण्यापेक्षा मी म्हटलं ग्रुप करून मग सवडीनुसार कोणाला बोलायचं त्याच्यात तुम्ही मेसेज टाकू शकता. कारण शक्यतो नवीन लोकांनी करावं मला असं वाटतं, कारण मग नवीन लोकांना वेळ दिला जाईल, नवीन लोकांबरोबर चर्चा होईल. पण त्यातून अगदी जुने सगळ्यांनी भरकन जॉईन न कर, अगदी तुमचं काही जेन्युइन आहे तुम्ही मला या चालू असलेल्या ग्रुपवर मेसेज टाकू शकता. नवीन लोकांना, नवीन लोकांनीच करा जॉईन.
ज्यांनी कोर्सेस वगैरे म्हणजे साधारण एक चार महिन्याच्या अ, आतले ज्यांनी जॉईन केले, चार महिन्याच्या पूर्वी जॉईन केलेले किंवा सहा महिने धरा, त्यांनी तो ग्रुप करा काउन्सिलिंगचा जॉईन. ते मला सांगायचं होतं महत्वाचं, कारण मेसेज टाकून त्याला फारसं कोणी जॉईन झालेलं नाहीये. आणि आपलं शिबिर आहे डिसेंबर पंचवीस ते एकोणतीस, त्याला पण एक दोन नावं मला अजून हवी आहेत, जर कोणी कॅन्सल केली तर. तर ते अ, बघा, नाही तर मी ओपन करेल मग. एक दोन ग्रुपवर मी टाकलं तर ते कम्युनिटीवर मी टाकून देईल. पण शक्यतो मला पाच दिवसासाठी नाही नवीन लोक घ्यायचेत, कारण माझी पण काही उद्दिष्ट आहे, कोणी तिथे यावं ह्याला माझे पण काही संकल्प हवेत आहेत मला. त्यामुळं बघेल मी, सिलेक्शन आहेच आहे तिथे. तर ते एक तुम्ही बघा. कोणाला काही विचारायचं नाहीये, ठीक आहे, चला भेटूयात उद्या.